Hi friends, तर आज ना आपण बघणार आहोत काही अमेझिंग टिप्स आणि ट्रिक्स. ह्या टिप्स वापरून तुमचा नक्कीच टाईम सेव्ह होईल, नक्कीच उपयोगी पडतील अशा काही hacks तुमच्याबरोबर मी आज शेअर करणार आहे. तर व्हिडिओ कंप्लीट लास्टपर्यंत बघा. चॅनलवर फर्स्ट टाईम आला असाल, सबस्क्राईब केलं नसेल अजूनही तर सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकन आहे त्यावरसुद्धा क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याच्या फर्स्ट नोटिफिकेशन्स तुम्हाला नेहमीच मिळतील. तर आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. तर आपली फर्स्ट टिप बघूया. आपल्याला ड्रायफ्रूट्स लागतात, काही स्वीट डिश आपण बनवणार असू, गोडाचं काही बनवायचं असेल तर आपल्याला ड्रायफ्रूट्स क्रश करून लागतात किंवा ड्रायफ्रूटचे छोटे स्लाईस लागतात. आणि तुमच्याकडे असं स्लायझर नसेल, आता माझ्याकडे तर हे असं स्लायझर आहे ड्रायफ्रूटसाठी, पण तुमच्याकडे असे स्लायझर नसेल, चॉपर नसेल, ड्रायफ्रूट कटर नसेल, किंवा कधीकधी असं होतं की आपल्याला घाई आहे आणि ते आपलं ड्रायफ्रूट्स चॉपर चालत नसेल, तर त्यासाठी एकदम सोपी टिप तुम्ही फॉलो करू शकतात. हे ड्रायफ्रूट्स तुम्हाला काय करायचे आहेत, हे ड्रायफ्रूट्स आहे ना आपल्याला फ्रीझरमध्ये ठेवायचे आहेत, फ्रीजमध्ये नाही, फ्रीझरमध्ये ठेवायचे. एक दोन तासासाठी फ्रीझरमध्ये हे तुम्ही ठेवा आणि मग हे चांगले कडक होतील. आणि आता हे मी फ्रीझरमध्ये ठेवते आणि मग नंतर नेक्स्ट प्रोसेस करूया आपण. आता फ्रीझरमधून काढले मी ड्रायफ्रूट्स आणि आता आपण ह्याला चॉप करूया. आणि तुम्ही बघू शकता इथे पटापट हे आपले ड्रायफ्रूट्स कट करून होत आहेत. नाहीतर एरवी काय होतं की बदाम घेतला हातात कट करायला तर पटकन तो स्लिप होतो आणि बदाम कसा थोडासा हार्ड असतो, त्यामुळे तो पटकन आपल्याला कट करता नाही येत. पण तुम्ही असं फ्रीझरमध्ये ठेवून नंतर कट केले ना ड्रायफ्रूट्स तर पटापट ते कट पण करता येतात आणि पटकन आपलं काम होतं. तर असं चॉपर नसेल तर असं तुम्ही ड्रायफ्रूट्स चॉप करू शकतात. आता आपण सेकंड टिप बघूया. इथे मी ना कॉफीचं पॅकेट घेतलं आहे. कॉफीचं काय होतं, कॉफीचं पॅकेट ओपन केलं किंवा ग्लासमध्ये पण, ग्लास जारमध्ये पण कॉफी येते, ते पण ओपन केलं केलं काय होतं, कॉफी खराब होते, म्हणजे थोड्या दिवसांनी त्याला हवा लागते आणि पूर्ण ती कॉफी कडक होते, मग ती आपल्याला यूज करता नाही येत. तर कॉफीला हवा लागू नये म्हणून मग काय करायचं, आता मी इथे पॅकेट हे ओपन केलं. कॉफीचं पॅकेट ओपन केल्यावर लगेचच त्याच्यात ना तांदूळ टाकायचे, म्हणजे तांदूळ टाकले तर काय होईल की ते मॉइश्चर ॲब्झॉर्ब करेल तांदूळ आणि आपली कॉफी खराब होणार नाही. आता मी इथे ना डायरेक्टली कॉफीमध्येच तांदूळ टाकते.
पण तुम्ही एखादा कपडा घेऊ शकता, छोटासा कपडा घ्या, कपड्याचा तुकडा घ्या, त्यामध्ये तांदूळ बांधा आणि मग त्याची अशी पोटली बनवून त्या कॉफीमध्ये तुम्ही टाकू शकता. म्हणजे त्या तांदूळ ते पूर्णपणे मिक्सअप होणार नाही त्या कॉफीच्या पावडरमध्ये. आता मी इथे डायरेक्टली कॉफीमध्ये तांदूळ टाकते तर मग काय होईल की ते जेव्हा कधी मी कॉफी बनवीन ना तर मला ती कॉफी गाळून घ्यायला लागेल, नाहीतर ते तांदूळचे दाणे येतील कॉफी पिताना. तर एक तर तुम्ही पोटली बांधू शकता, तशी पोटली बांधून त्या कॉफीच्या पॅकेटमध्ये टाका किंवा डायरेक्टली टाकत असाल तर मग गाळून कॉफी पिया. तर असं तांदूळ टाकले ना तर कॉफी तुमची खराब होणार नाही. तर ही हॅक कशी वाटली मला लगेचच आता कमेंट बॉक्समध्ये टाईप करून सांगा. आपण नवीन बुक्स आणतो ना त्यावेळी ते खूप छान असतात, त्याचं पेजही खूप छान असतं, व्हाईट असतं. पण काही वर्षांनी काय होतं की त्या बुक्समधून वास येतो, कारण की आपण डेली काही ते वाचायला काढत नाही, ते ठेवून देतो आणि त्याच्यातून थोडासा वास येतो आणि खराबही होतात त्याचे पेजेस, थोडेसे कीड वगैरे पण लागतात, असं बारीक आपल्याला काही कीड वगैरे दिसतात किंवा पेजेस खराब व्हायला लागतात. तर त्यासाठी काय करू शकता तुम्ही, ह्या बुक्सवर आहे ना टाल्कम पावडर टाकून ठेवायची. कोणतीही फेस पावडर तुम्ही जी यूज करतात ना, थोडीशी पावडर आहे ना स्प्रिंकल करून ठेवायची, प्रत्येक अशी पेजेसवर अशी मध्ये मध्ये स्प्रिंकल करून ठेवा. जेवढे बुक्स असतील ज्याच्यातून नसेल वास येत ना त्याच्यावर पण तुम्ही अशी पावडर टाकून ठेवली ना तरीसुद्धा म्हणजे इन फ्युचर जर कधी ओपन केलं बुक तर त्याच्यातून वास येणार नाही आणि ते बुक्स खराब, त्याचे पेजेसही खराब होणार नाही. तर अशी तुम्ही टाल्कम पावडर जेवढी काही जुनी बुक्स असतील ना त्याच्यामध्ये टाकून ठेवा, म्हणजे ते बुक्स चांगले मेंटेन राहतील. आपण किचनमध्ये काम करतो, आपण डेली काहीतरी पदार्थ बनवतो, तर काही वेळा काय होतं की आपली नखं आहे ना पिवळी होतात. काही आपण असं काही recipe बनवली तर त्याच्याने आपली नखं ही पिवळी होतात आणि आपल्याला ती खराब वाटतात. आपल्याला कुठेही फंक्शनला वगैरे जायचं आहे, नेलपेंट लावायचं आहे आणि त्या पिवळ्या नखांवर जर नेलपेंट लावलं तर नेलपेंटचा तो कलर पण चेंज होतो. तर अशी तुमची नखं पिवळी झाली असतील, खराब झाली असतील तर त्यासाठी अगदी सोपा सोल्युशन आहे. काय करायचं, बेकिंग सोडा घ्यायचा. मी इथे बेकिंग सोडा घेतलेला आहे आणि बेकिंग सोडामध्ये थोडासा लिंबू ॲड करायचा आहे, लिंबूचा रस ॲड करायचा आहे. इथे मी थोडंसं लिंबू पिळते त्या बेकिंग सोडावर. बेकिंग सोडावर लिंबू पिळला तर लगेच ते रिॲक्ट होतं, बबल्स येतात लगेचच.
तर अशी ही बेकिंग सोडा आणि लिंबूची पेस्ट आहे ना नखांवर लावायची आहे. थोडंसं घासा ह्या पेस्टनी, थोडंसं असं स्क्रब करायचं, आपण जसं घासतो आपण थोडंसं घासायचं. थोडंसं ह्या पेस्ट आहे ना थोडा वेळ नखांवर लावून ठेवा, थोडंसं घासा आणि मग नंतर हँडवॉश करा. म्हणजे तुमच्या नखांवर जर पिवळेपणा काही आला असेल हळदीचा वगैरे तर तो सगळा निघून जाईल. आता लास्ट स्टेप बघूया. भरत्याचं वांगं आणलं आणि काय होतं आपण फ्रीजमध्ये ठेवतो, म्हणजे आपण आणतो ज्या दिवशी त्या दिवशी लगेच आपल्याला पॉसिबल होत नाही वांग्याचं भरीत बनवायला. कधीकधी वीकडेमध्ये कधीकधी घाई असते तर मग ते वांगं तसंच राहतं आणि मग ते वांगं तसंच फ्रीजमध्ये राहिलं ना की ते सुकायला लागतं. बरेचदा मी नोट केलं आहे की वांगं बरे आ वां भरत्याचं वांगं आणलं ना की ते लवकर नाही बनवलं की ते सुकतं. तर असं लवकर वांगं सुकू नये म्हणून तर त्याच्यासाठी काय करायचं, वांग्याला ना तेल लावायचं वरतून. कोणतंही कुकिंग ऑइल जे तुम्ही यूज करतात किचनमध्ये ते तुम्ही लावू शकता. पूर्णपणे वांग्याला तेल लावायचं, पूर्ण सगळं तेल लावा, तेलाने कोट करा चांगल्यापैकी आणि मग हे फ्रीजमध्ये ठेवा. असं तेल लावून जर तुम्ही वांगं फ्रीजमध्ये ठेवलं ना तर वांगं लवकर सुकणार नाही. तर असं तुम्ही ट्राय करू शकता. तर ह्या होत्या आजच्या स्मार्ट टिप्स. तर ह्या टिप्स आणि ट्रिक्स तुम्हाला कशा वाटल्या मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Till then bye.